नमस्कार, आपण पाहताय महाराष्ट्र विजय न्यूज चॅनल. मूर्तिजापूर आगाराची बस क्रमांक MH 07 C 9056 क्रमांकाची मूर्तिजापूर आगार येथील बस दररोज मूर्तिजापूर मानामार्गे इंडली येथे मुक्कामी राहते. त्यातील कंडक्टर रितेश वावरे, अकोला हा दारू पिऊन ड्युटीवर राहून ग्राहकांकडून पैसे घेऊन तिकीट न दिल्याची घटना आज दिनांक 22 जुलै रोजी माना येथे घडली. सविस्तर मिळालेल्या माहितीवरून मूर्तिजापूर आगाराची MH 07 C 9056 ही बस मूर्तिजापूर ते मानामार्गे इंडली येथे मुक्कामी राहते. काल दिनांक 21 जुलै रोजी मूर्तिजापूर आगाराची बस मूर्तिजापूर ते मानामार्गे एंडली येथे मुक्कामी असता यातील कंडक्टर रितेश वावरे हा रात्री मूर्तिजापूर येथे मुक्कामी दारू पिऊन बसमधील प्रवाशांची वसुली करीत होता व रात्रीसुद्धा एंडली येथे मुक्कामी दारू पिऊनच रात्रभर ड्रायव्हर SB Wankhede याला परेशान करून 22 जुलै रोजी सकाळी एंडलीवरून बस निघाली असता कंडक्टर रितेश वावरे हा सकाळी सुद्धा दारू पिऊनच प्रवाशांकडून पैसे घेऊन प्रवाशांना तिकीट न दिल्याने व आरेवारीच्या भाषेत बोलल्याने ड्रायव्हर HD Wankhede यांनी ST bus ही माना पोलीस स्टेशनला लावली. मूर्तिजापूर आगाराला दूरध्वनीद्वारे फोन करून सूचना दिली. मूर्तिजापूर आगाराचे प्रभारी आगार प्रमुख अनिल मानके, आगार लेखाकार संतोष भोकरे यांनी स्वतः येऊन कंडक्टर रितेश वावरे यांच्यावर कार्यवाही केली. बेरोजगारांना नोकरी मिळत नाही, त्यात आणखी भर म्हणजे आगारात असेही मद्यप्रेमी भरलेले आहेत. प्रवाशांना आगाराबद्दल अनेक संभ्रम निर्माण झाले आहेत. अशा मद्यप्रेमींची नोकरीतून सुटका करण्यात येण्याची मागणी यावेळी करण्यात येत आहे. महाराष्ट्र विजय न्यूज चॅनल संपादक व प्रतिनिधी श्री विजय रमेश कुचे.